सोलापूरहून घराकडे निघाले, काळाचा घाला, ३ जणांचा मृत्यू, 2 गंभीर. सोलापूर विजयपूर महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली. चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं समजत आहे. या भीषण अपघातामध्ये ३ जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. 2 जण गंभीर जखमी झाले आहेत आणि जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केलं आहे. विजयपूर सोलापूर महामार्गावर अपघात झाला आणि यामध्ये ३ जण जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. सोलापूरहून विजयपूरकडे जात असताना कन्नड क्रॉसजवळ अपघात झाला आहे. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी झाडाला जाऊन आदळल्यामुळे हा अपघात झाला आहे. विजयकुमार रेवण सिद्धप्पा, अभिषेक सावंत आणि राजू बिरादार अशी मृतांची नावं आहेत. जखमींवर विजयपूर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताचा पुढील तपास विजयपूर पोलीस ग्रामीण पोलीस करत आहेत. विजयपूर सोलापूर राष्ट्रीय महामार्ग 50वर कन्नाळ क्रॉस येथे शुक्रवारी सायंकाळी झालेल्या अपघातात 3 तरुण विजयपूर येथील राहणारे आहेत. या तरुणांचा मृत्यू झाला आहे. सोलापूरहून कारमधून 5 जणांचा ताफा घराकडे परतत होता आणि त्यावेळी कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला. विजयकुमार रेवण सिद्धप्पा, अभिषेक सावंत आणि राजू बिराद अशी मृतांची नावे आहेत. या घटनेची नोंद करणाऱ्या विजयपुरा ग्रामीण पोलिसांनी सांगितलं की 2 जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.